सदस्य आणि विरोधी पक्षनेता जिल्हा परिषद. या क्षेत्रामध्ये येणाऱ्या सहा सात गावांमध्ये जिल्हा परिषदचे जे रोड होते ते संपूर्ण या स्वामी समर्थ कंपनीच्या सोळा सोळा वीस वीस टनाचे लोडेड ट्रक जातात, त्यामुळे ते पूर्णपणे फुटलेले आहेत. वास्तविकता अशी आहे की जी आर नुसार यांनी बायपास जे स्वतःचे काढायचे होते आणि त्या ठिकाणी स्वतःचे खडीकरण किंवा डांबरीकरण करून ते रोड यूज करायचे होते, पण यांनी जिल्हा परिषदचे रोड यूज केले. जे जिल्हा परिषद रोड एकामेका गावांना वेढलेले आहेत, त्या ठिकाणून शेतकऱ्यांचे येणं जाणं राहते, मुलांचं शिक्षणवाल्या मुलांचं येणं जाणं राहते, अक्षरशः ते रोड पूर्णपणे फुटलेले आहेत आणि ते आता पावसाळा सुरू झाल्यामुळे त्या मुलांना येण्या जाण्याचा त्रास होतो. आणि तसंच या गावच्या शेतकऱ्यांच्या जमिनी हा या लोकांनी फुकटमध्ये वापरल्या आणि त्या ठिकाणी ह्या म्हणजे राखळ वापरली, ती राखळ पूर्ण शेतात गेलेली आहे, त्या त्याच्यामुळे त्यांचं पीक नाही होणार दोन वर्षापासून. त्यामुळे हे आंदोलन दोन तीनदा नाही चारदा आंदोलन झालं आणि आता याच्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन होणार आहे. या लोकांना दहा दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे. या दहा दिवसामध्ये या लोकांनी जर संपूर्ण काम अटी शर्ती ज्या आहेत मानलेल्या नाहीत, यांनी कुठल्याही अटी शर्ती पाळत नाहीत, जी आरच्या नुसार वागत नाही आहेत आणि काम तर इतक्या निकृष्ट दर्जाचं आहे स्वामी समर्थ, ते काय सांगता सोय नाही आहे. म्हणून प्रशासनाने लगेच याची दखल घ्यावी आणि यांच्यावर जे कारवाई करण्यात येते करता येईल ती कारवाई करावी आणि लोकांचं समाधान करावं, एवढी मी माझी शासनाला विनंती करतो.